पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर आणि वडील दिलीप खेडकर हे अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. खेडकर दाम्पत्यानं ट्रकच्या क्लीनरचं अपहरण केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. कारण पूजा खेडकरच्या पुण्याच्या घरातून पोलिसांनी ट्रकच्या क्लीनरला ताब्यात घेतलंय. दरम्यान या प्रकरणी मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकरचा आता पोलिसांकडून शोध सुरू आहे. बडतर्फ IAS अधिकारी पूजा खेडकरच्या कुटुंबाचा आणखी एक प्रताप समोर आलाय. खेडकर कुटुंबातील व्यक्तीनं चक्क एका ट्रक क्लीनरचं अपहरण केल्याचा आरोप करण्यात आलाय. अपहरण झालेला क्लीनर पूजा खेडकरच्या पुण्यातील घरी आढळून आला असून पोलिसांनी त्याची सुटका केली आहे. खेडकरच्या घरात क्लीनर आढळल्यानं त्यांनीच अपहरण केल्याचा संशय माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी व्यक्त केलाय.
जर हे अपहरण करते जे रबाळ्यावरून पुण्यापर्यंत एखाद्या व्यक्तीला घेऊन येतात, ते अपहरण करते जर केवळ नोकर असते तर कदाचित पूजा खेडकरच्या आईने एवढे आडेवेडे घेतले नसते, सगळं काही हवाली केलं असतं आणि पुढे कायदेशीर लढाई लढली असती. आणि यामुळेच खात्री पटते की ज्यांनी कोणी अपहरण केलंय ते कोणी नोकर नाही तर पूजा खेडकरच्या फॅमिलीमधलेच लोक असावेत. माझ्या माहितीप्रमाणे ही गाडी नेहमी पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर चालवायचे. आता तेच ही गाडी चालवत होती की आणखी हे नंतर तपासात प्रश्न स्पष्ट होईल, परंतु मोठी शक्यता आहे की हे त्यांचे वडीलच गाडी चालवत होते.
अपहरण झालेल्या ट्रकचा क्लीनर हा खेडकर दाम्पत्याच्या पुण्यातील घरी आढळल्यानं खेडकर कुटुंबाच्या अडचणीत वाढ झाली आहे. शनिवारी मुलुंड ऐरोली महामार्गावर ट्रक आणि कारचा अपघात झाला. या अपघातानंतर ट्रक ड्रायव्हर, क्लीनर आणि कारमधील दोन जणांमध्ये वाद झाला. वादानंतर कारमधील दोघांनी ट्रकच्या क्लीनरला जबरदस्तीनं कारमध्ये बसवलं. ट्रक आमच्या मागे घे असं म्हणत कारमधील दोघांनी ट्रक ड्रायव्हरला धमकावलं. काही अंतरावर गेल्यानंतर ट्रकपासून कार वेगानं पुढे निघून गेली. दरम्यान ही संपूर्ण घटना ट्रक ड्रायव्हरनं आपल्या मालकाला सांगितली. ट्रकचे मालक ढेंगरेंनी नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. संबंधित कार पूजा खेडकरच्या पुण्यातील घरी आढळली. दरम्यान पूजा खेडकरच्या घरातून पोलिसांनी ट्रकच्या क्लीनरची देखील सुटका केली आहे. या प्रकरणाचा तपास करत असताना खेडकर कुटुंबानं पोलिसांना सहकार्य केलं नाही. पोलिसांनी घराला लावलेली नोटीस देखील फाडल्याची माहिती आहे. काल तपासासाठी पोलिसांना घरातून न येऊ दिल्याचा आरोप मनोरमा खेडकरवर होतोय. तपासासाठी गेलेल्या पोलिसांवर कुत्रे सोडल्याचा आरोप देखील केला जातोय. दरम्यान आज पोलिसांनी खेडकर कुटुंबियांच्या घराची झाडाझडती घेतली. यावेळी खेडकर दाम्पत्य घरात नसल्याचं आढळून आलंय.
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी IPS आहे ती?
एक मिनिट.
मग?
काय नंबर आहे?
नंबर तर घ्या ना मग. नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ही मुंबईची टीम आहे. आम्ही कालपासून इथे आरोपीचा शोध घेत आहोत. आरोपीचे नाव निष्पन्न करण्याचं जे पुरावे मिळाले त्यावरून आरोपी निष्पन्न करायचं काम चालू आहे. तपास चालू आहे. कालसुद्धा पोलीस आले तेव्हा तपासात सहकार्य झालं नाही आणि तपासात अडथळा आणल्यामुळे चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याआधी मनोरमा खेडकरनं अनेक कारनामे केले आहेत. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकरला अटक देखील झाली होती. जमिनीच्या वादातून हातात पिस्तूल घेत मुळशीच्या शेतकऱ्याला मनोरमा खेडकरनं धमकावलं होतं.
माझी आहे, मी मूळ मालक आहे.
जागा माझे, जागा माझे, मी पण जागा, माझी पण जागा ही असेल मला कागद 7/12 माझ्यावर आहे, 7/12 माझ्या नावावर आहे.
मी मूळ मालक आहे. हा, मग मग कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हे.
हा, कसं काय घ्यायचं बघतो.
हा,
घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
त्याच्या गाडीचं आहे. हा, ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण, की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात, जेव्हा कोर्टात निकाल येईल ना तेव्हा 7/12 माझ्या नावावर.
हा हा हा, मग तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार. काय व्हायचं?
आधी लेक Pooja Khedkar, त्यानंतर आई मनोरमा खेडकर आणि आता दिलीप खेडकर वादात सापडले आहेत. क्लीनर अपहरण प्रकरणाची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकरच्या शोधात पोलीस आहेत. दरम्यान पुण्याच्या घरात मनोरमा आणि दिलीप खेडकर नसल्यामुळे त्यांच्यावरचा संशय आणखीनच बळावलाय. चंद्रकांत फुंदे, Zee 24 Taas, Pune.